Krupasindhu या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तेव्हा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला व बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बरीच मंडळी नुसती देवदेव करत राहतात व आपली घराणी देवापुढे मांडत असतात, परंतु श्री स्वामी समर्थ काय सांगतात हे या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मित्रांनो, श्री स्वामींनी नेहमी अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलं आहे. नित्यसेवा काय आहे? नित्यसेवा म्हणजेच दैनंदिनी आपले दररोजची कामे, आपला व्यवसाय, नोकरी हे सर्व सोपस्कर करण्यासोबतच स्वामींचं नामस्मरण करावं. स्वामी आपल्या पाठीशी आहेच. स्वामीचं नामस्मरण केल्याने अंतःकरण शुद्ध होते, आपली वाणी मधुर होते, आपल्या हातून जी कामे जातात ती योग्यरित्या पार पडते. त्यातूनच आपली भरभराटी वाढते, उत्पन्न वाढते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात, गरजा पूर्ण होतात. आणि हेच स्वामींचं इच्छापूर्ती व्रत होय. कामधंदे सोडून देवदेव करत बसू नये. देव करावा, आपली संस्कृतीच आहे, परंतु सोबत कर्म देखील चांगले करावे, तरच ईश्वराची प्राप्ती होत असते. स्वामी सांगतात, सृष्टीतील प्रत्येक जीवात ईश्वर आहे. झाडे, झुडपे, वेली, प्राणी यांच्यात देव आहे, माणसातच देव आहे. म्हणून माणसा माणसाची जाण ठेवा. मुक्या प्राण्यांना विनाकारण त्रास देऊ नका. आपल्या उत्पन्नातील थोडंफार गरजूंना दान करा. कुणालाही कमी लेखू नका. अस्पृश्यता पाळू नका. हीन भावनेपासून दूर राहा आणि हीच खरी ईश्वर सेवा आहे. व्यसन करू नका. स्त्रीचा सन्मान ठेवा. स्वच्छ प्रतिमा बनवा, तेव्हाच तुमचं फलित होईल. तर मित्रांनो, ही माहिती थोडी कडवट जरूर आहे, परंतु सत्य आहे. तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंट करा आणि शेअर जरूर करा. जय स्वामी समर्थ.